सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
Vengurla तालुक्यातील तुळस फास्तळीतील दुकानदार सुधीर भगत यांच्या दुकानाला बुधवारी सकाळी आग लागली. यात सुमारे तीन ते चार लाखांचे नुकसान झाले. यात भगत यांनाही किरकोळ दुखापत झाली.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
तुळस फास्तळी येथील सुधीर भगत यांच्या दुकानाला बुधवारी सकाळी आग लागली. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचे समजते. आग वाढत जाऊन दुकानातील सामान तसेच रोख रक्कम आगीच्या भक्ष्यस्थानी गेली. आगीत ऐंशी ते नव्वद डझन आंबे जळून गेले. आग लागल्याचे समजताच ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेतली. यावेळी सरपंच शंकर घारे, स्वाभिमान पक्षाचे दादा कुबल, मनीष दळवी, नितीन चव्हाण, पंचायत समिती सदस्य बाळू परब यांच्यासह अनेकांनी भेट देऊन भगत यांना धीर दिला. तलाठी उज्ज्वला वजराटकर यांनी घटनास्थळाचा पंचनामा करून पंचयादी तयार केली.
मी लाईट चालू करायला गेलो ना, त्या शॉर्ट सर्किटमुळे पावणे नऊ वाजता आग लागली. तिथे धान्य होते माझं, तांदूळ होते, गहू होते आणि आंब्याचे दहा क्रेट भरलेले आंबे होते आणि बिस्किटचे आणि असे माझं नुकसान झाले. फॅन झाले, क कपडे, आम्ही इथे राहतो त्यामुळे चादरी वगैरे होते, अशी भांडी भांडी पण गेली त्यात. कॅश कॅश होती, कॅश पण गेली. माझ्या पायाला पूर्ण जळाले दोन्ही पाय, दोन्ही पाय झोत आल्यामुळे दोन्ही पाय जळाले.